नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Chandrakant Mestry यूट्यूब चॅनलच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ मठ या माझ्या सिरीजमध्ये आपण ठिकठिकाणचे मठ आजपर्यंत बघत आलेले आहेत. असाच एक स्वामी समर्थांचा मठ जो करी रोड येथे नुकताच स्थापन झालेला आहे आणि ह्या मठाचं जे बांधकाम आहे ते अजून अपूर्ण आहे, तरी पण ह्या मठात आपण आतमध्ये शिरतात स्वामींची जी आपल्याला अनुभूती मिळते, त्याची ते मठाची भव्यता दिव्यता आपल्याला पाहायला मिळते, ते आपण नक्की जरूर या मठाला भेट देऊन पहा. श्रीओम लोकरे यांच्याकडनं या मठाची माहिती आपण संपूर्ण ऐकून घ्या आणि हा जर व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ मठ करी रोड विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठ या मठाला आपण भेट देऊया. चला.
आज स्वामींच्या कृपेने मुंबई येथे करी रोडला श्री स्वामी समर्थांचा मठ स्थापन झालेला तुम्हाला दिसतोय. मला सांगायला आनंद होतो. विषय असा होता की आदरणीय वडील माझे जे भाई आहेत, आम्ही ज्यांना भाई संबोधतो, सर्वजण त्यांना भाई म्हणतात, गुरुवर्य श्री हरिओमजी विजयानंद स्वामी हे माझे वडील. माझं थोर भाग्य की आज मला त्यांच्या पोटी जन्म आला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लहानपणापासून ते स्वामी सेवेमध्ये कार्यरत असताना त्यांची इच्छा आहे की आपलं स्वामी मठ असावा वगैरे वगैरे लहानपणापासून वाटवतं. घरी स्वामींचं स्थान आहे, परंतु काय होतं की काही लिमिटेशन येतात घर म्हटल्यानंतर. आपला एक स्वामींचा मठ का असू नये आणि तिथे स्वामींची सेवा आपल्याला करता यावी असं त्यांची लहानपणापासून इच्छा.
त्या इच्छेला 2020 नंतर मी थोडंसं मनावर घेतलं, आपण त्यांची मुलं असून आपण का करू. म्हणजे कोविड काळामध्ये पहिली लाट आल्यानंतर भाई आजारी पडले, तिथून भाई म्हणाले की माझ्या हातून जर का अद्भुत कार्य घडणार असेल तर तिथूनच मला घरी न्या, नाही तर माझं इथेच काहीतरी बरं वाईट होऊ द्यात वगैरे वगैरे असं त्यावेळेस भाई स्वामींशी बोलले. भाईंचं असं म्हणणं, मी स्वामींशी बोलतो, स्वामी माझ्याशी कधीच बोलत नाहीत. आणि त्यांचं अंधश्रद्धा ह्या गोष्टीवर भयंकर राग आहे, अंधश्रद्धा ते पसरवू देत नाहीत समाजामध्ये. त्यांचं असं म्हणणं आहे, जर का बाहेर पाऊस पडतोय तर ते छत्री देतील, रेनकोट देतील, पाऊस बंद करणार नाहीत. तर अशा विचारांचे हे भाई आहेत. तर त्यांच्या इच्छेनुसार आज हा इथे लोअर परळ करी रोड येथे स्वामींचा मठ स्थापन होतो आहे. मला आनंद होतो आहे सांगायला की हा मठ स्थापन करताना आम्ही बऱ्याच जागा पाहिल्या, अनेक अडीअडचणींना स्वामी तोंड देत स्वामींनी कठीण परीक्षा घेतली. आणि मला वाटतं परळ विलेजमध्ये आम्ही 2 जागा फायनल केल्या पण होता. पहिली जागा फायनल केल्यानंतर आम्हाला तिथे कदाचित वाटलं, पहिला संकेतच मला स्वामींचा असा होता की मला औदुंबर वृक्षाच्या छायेत बसायचं आहे, वटवृक्षाच्या छायेत. म्हटलं एखाद्या वेळेस आपण जागा घेतल्यानंतर तिथे औदुंबर रुजवूयात आणि तिथून मग आपण तो वाढवूयात, मोठा करूयात, असा मी विचार केला होता. जी जागा घेतली पण तिथे काही ते शक्य झालं नाही, ते व्यवहार आमचे अर्धवट राहिले, तुटले. त्यानंतर आम्ही पेमेंट केलं होतं ते पुन्हा घेतलं. दुसऱ्या जागेचंही तसंच घडलं की तिथे आम्ही पूर्ण पैसे दिले, जागा घेतली, सगळं काही होत होतं, पण स्वामींची तिथे बसण्याची इच्छाच नव्हती. तिसऱ्यांदा जेव्हा करी रोडमध्ये एका व्यक्तीने आम्हाला संबंधित व्यक्तीने ही जागा दाखवली, पण त्या जागेत मला विशेष असं काय वाटलंच नाही की इथे कसं एवढ्या कमी जागेमध्ये, आणि नाही वाटलं असं मला इथे बसवावं. हे मला वाटलं ते महत्त्वाचं नव्हतं, मला वाटणं महत्त्वाचं नाही आहे, पण स्वामींची नेमकी इच्छा कुठे बसण्याची ह्याला जास्त महत्त्व आहे. आतमध्ये मी पाहिलं असे 3 गाळे होते, 1 2 3. तिसऱ्या गाळ्यामध्ये पाहतो तर मोठा औदुंबर वृक्ष होता. म्हटलं कदाचित त्यांची इथे बसण्याची इच्छा असू शकते. आणि मला संकेत तोच होता स्वामींचा. संकेत म्हणजे असा होता की आपल्याकडे भजन करणारे प्रणव धारगळकर दादा येतात, ते मला पहिल्या वेळेस म्हणाले मठ स्थापन करण्याची इच्छा असेल तर तिथे औदुंबर असेल तिथे स्वामींची स्थापना कर. मी होला हो केलं होतं त्यावेळी, पण ते घडलं, म्हणजे खरं स्वामींनी घडवून आणलं आणि त्यांची इच्छा होती. कदाचित स्वामी त्यांच्या मुखातून बोलले असतील औदुंबर वृक्षाच्या इथे बसायचं, म्हणून आज तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा भला मोठा औदुंबर वृक्ष आपल्या मठाच्या आतमध्ये आहे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे स्वामींवर अवलंबून आहोत, स्वामींच्या इच्छेनेच हे सगळं घडलेलं आहे. मला खूप आनंद होतो अजून एक गोष्ट सांगायला की हे जागा घेऊन मला 1 वर्ष झालं, बांधकामात अडीअडचणी येत होत्या, टेक्निकल इश्यू येत होते, पण त्यावेळेस आम्ही त्या गोष्टींवर मात करत करत शेवटी हे इथपर्यंत बांधकाम आणलेलं आहे.
दत्त जयंती, त्याच्या आधी काही सण येऊन गेले, गणपती, नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा, अशा काही आम्ही मुहूर्त काढत गेलो की या या वेळेत आपण स्वामींना इथे स्थापन करू शकतो किंवा तो एक प्रयत्न ठेवूयात वगैरे वगैरे. पण असफल राहिला आमचा प्रयत्न, कारण स्वामींनी अजून एक संकेत असा दिला होता की अक्कलकोटचे एक गुरुजी आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की स्वामींची इच्छा असेल तेव्हाच त्यांनी मुहूर्त, वेळ, तारीख सगळं काही त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. तू किती त्यांना बसवण्याचा प्रयत्न कर, ते त्यांच्या इच्छेनेच बसणार. पण मला म्हटलं ठीक आहे स्वामी, तुमची इच्छा काय ते बघा, त्यानुसार मी पुढे पुढे जात जाईन, फक्त माझा हात सोडू नका. आणि सांगायला आनंद होतो, 22 तारखेला प्रभू श्रीरामांची अयोध्येत स्थापना झाली. त्याच दिवशी अगदी आपल्याही अर्धवट बांधकामात स्वामींची इथे स्थापना झाली. आणि एक साम्य असं आहे की राम मंदिर पण अर्धवट होतं बांधकाम आणि आपलं पण अर्धवट होतं. त्या दिवशी मी या स्वामींच्या मठामध्ये स्वामींच्या बाजूला रामलल्लांची, प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन केली. स्वामींची मोठी तसबीर आपण तिथे तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर अशी स्वामींनी घडवून घेतलेली आहे. शिवाय गणपतीची मूर्ती आम्ही तिथे स्थापन केलेली आहे. आम्ही हे सगळं बांधकाम करताना रँडमली असं करत गेलो, पण आज एक विशेष महत्त्वाची गोष्ट अशी घडते, रथसप्तमीच्या एक दिवस आधी, मला वाटतं 7 दिवस भाईंचे उपवास असतात रथसप्तमीला, आणि एक दिवस आधी आमच्या ध्यानात आलं की स्वामींवर सूर्याचं किरण येतं आहे. आम्ही ज्या ठिकाणी एक दरवाजा काढला आहे त्या दरवाजाच्या ठिकाणाहून सूर्यकिरण स्वामींवर येत आहे. अनेक लोकांनी मला इथे प्रश्न उपस्थित केले की स्वामींची जी काय तुम्ही दिशा ठेवलेली आहे ती दक्षिण कशी ठेवू शकता किंवा काय. म्हटलं असं काय नाही, स्वामी सर्वत्र आहेत, स्वामी दाही दिशेला आहेत, स्वामी चराचरात व्यापून आहेत. मला बोलताना अंगावर काटा येतोय अक्षरशः, पण स्वामी सर्वत्र आहेत, आपण त्यांना लिमिटेशन ठेवू नये. त्यामुळे मी असं केलं की स्वामी तुमची जिथे इच्छा आहे तिथे बसा, आमच्या सर्वांवर लक्ष राहील अशा ठिकाणी स्वामी तिथे बसलेले आहेत. समोर अशी घरं आहेत, तुम्ही पाहू शकता, त्या घरांचे दरवाजे उघडल्या उघडल्या त्यांना स्वामींचं दर्शन होतं, हे तितकं महत्त्वाचं आहे. तर सांगायची गोष्ट अशी की सकाळी आमच्या ध्यानात आलं नाही, रोहन नावाचा इथे सेवेकरी आहे तो असतो, त्याने त्याच्या ध्यानात आलं की अरे भाईंचे उपवास चालू आहे रथसप्तमीच्या, आणि रथसप्तमीच्याच एक दिवस आधी की स्वामींवर बरोबर सूर्याचं किरण येतं आहे आणि ते पूर्ण किरणांनी स्वामी नाहून निघतायत. हे पाहून आम्हाला इतका आनंद होत होता की जणू काही स्वामींनीच हे सगळं ठरवलेलं आहे, त्यांच्या इच्छेने हे सगळं काही होतं आहे. म्हणजे हे सांगताना मला खूप मी भारावून जातो, काही वेळेला मला काही शब्द सुचत नसतात, पण खरंच हे जे काही होतं आहे किंवा ह्या पृथ्वी तलावर स्वामींचे अनेक भक्त आहेत, लाखो करोडो भक्त आहेत. या सर्व भक्तांमधून स्वामींनी मला त्यातून निवडलं की तुझ्या हातून हे कार्य करून घ्यायचं आहे. आज तेच हे सगळं कार्य करून घेत आहेत, ह्याचा मला अतिशय आनंद होतो आहे. माझा हा जन्म माझा उपकृत झाल्यासारखं मला वाटतंय, सार्थकी लागल्यासारखं वाटतंय. हे माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे आणि सर्व स्वामी भक्तांचे आशीर्वाद आहेत, सर्व स्वामी सेवेकरांचे आशीर्वाद आहेत. शिवाय आपण काही दिवसातच मला वाटतं 3 ते 4 गुरुवार आजपर्यंत, एक महिना काल पूर्ण होतो आहे याला मठ स्थापनेला, त्या एका महिन्यातच माउथ पब्लिसिटीमुळे अनेक लोकांना कळू लागले ना मी कुठे बोर्ड लावला आहे, ना कुठे काय फ्लेक्स लावला आहे, कुठे काही होर्डिंग्स लावले, काहीच न लावता लोकांची इथे मोठी रीग लागली आहे. याच्यावरून लक्षात येते की स्वामी भक्तांमध्ये किती वाढ होत चाललेली आहे. स्वामींचे आपल्या सेवेकरांना येणारे जे अनुभव आहेत ते खूप अलौकिक आहेत. इथे येणारे मला प्रत्येकजण काही नाही तर काय अनुभव सांगतात. इथे स्वतः स्वामी भक्त काही उपस्थित असतात, त्यांना काही अनुभव आलेले आहेत. त्यांचे अनुभव मला नक्कीच तुम्हाला सांगायला आवडतील. काही वेळेच्या बंधन किंवा आहेत स्वामी पाठीशी हे नक्कीच आहे. पण दर गुरुवारी आपण इथे स्वामींचा महाप्रसाद ही सेवा राबवत असतो. स्वामींचं 7:30 ते 8 या दरम्यान नामस्मरण असतं. नामस्मरणानंतर 8 ते 8:30 ह्या दरम्यान आरती होते, महाआरती होते आणि आरतीनंतर स्वामींचा महाप्रसाद इथे सर्व येणाऱ्या भाविकांना दिला जातो. मला सांगायला आवडेल की रथसप्तमीच्या दिवशी आम्ही इथे हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. आम्ही भक्तांनी काही कॉन्ट्रीब्युशन करून ह्या सगळ्या कार्यक्रम तो राबवला होता. अनेक स्त्रियांना आम्ही बोलावलं होतं. मला वाटतं मला 30-40 स्त्रियांना मी सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या घरच्यांना, बाजूवाल्यांना सांगा फक्त एवढंच. आणि मी एक अंदाज ठेवला होता, फार फार एक स्त्री 10 जण घेऊन आले तर फार फार 300-350पर्यंत माझी तयारी होती की एवढ्या स्त्रिया येऊ शकतील. पण तुम्हाला खरं वाटणार नाही, जवळजवळ 800 महिला इथे येऊन गेल्या. आम्ही अचंबित झालो. आम्हाला ती गर्दी कंट्रोल करणं खूप कठीण होत होतं, पण स्वामींनी सगळं काही सुरळीत स्मूथली सगळ्या गोष्टी करून घेतल्या. अर्थात ते सगळं करून घेत आहेत. आणि एक गोष्ट अजून सांगायला आवडेल की स्वामी भक्त, स्वामी सेवक, अभिनेते सुशांत शेलार यांच्याकडून दर गुरुवारी महाप्रसाद स्वामींना दिला जातो. त्याने मला आधीच सांगितलं, माझा खूप लहानपणापासून मी त्याच्यासोबत आहे, माझ्या मोठ्या भावासारखा आहे तो, वडिलांच्या आश्रयाखाली तो तयार झालेला आहे. पण त्याचा स्वामींवर खूप नितांत विश्वास आहे. त्याने जेव्हा इथे पहिल्यांदा पाऊल ठेवलं, अनेक लोक इथे पाऊल ठेवतात, त्यांना जाणवतं की इथे काहीतरी वाईब्स आहेत. त्याचं कारण असं की पहिल्यापासून जो इथे औदुंबर वृक्ष आहे, त्या औदुंबर वृक्षाच्या छायेत नक्कीच स्वामींचा वास आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ असा आम्ही नेहमी जयघोष करतोच. पण स्वामींनी अजून एक वेगळ्या पद्धतीने जयघोष आमच्याकडून करून घेतला आहे, तो म्हणजे औदुंबर निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, असा आम्ही जयघोष करत असतो इथे. औदुंबर निवासी हे आम्हाला खूप आवडलेलं आहे. स्वामीच सगळं काही करून घेत आहेत, करते करविते सर्व यत्र तत्र सर्वत्र जळी स्थळी काष्टी पाषाणी स्वामी स्वामी स्वामी. आमचं आयुष्य स्वामीमय झालेलं आहे, स्वामीच आमचं सर्व काही आहे असं मला सांगायला आवडेल. आणि मला खरंच काही वेळेला बोलताना मी भारावून जातो, मला शहारे तर स्वामींचं नाव घेतलं तरी पण. आणि अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की येणाऱ्या भाविकांची गर्दीही वाढत चाललेली आहे. बांधकाम अजून माझं थोडं अर्धवट आहे. अनेक गोष्टींना फेस करत, तुम्हाला माहिती आहे स्वामींची परीक्षा अशी तशी नसते, ते अगदी ऊसाचं जसं चिपाड होतं त्या पद्धतीने पिळून घेतात आणि मग परीक्षा घेऊन. पण मी स्वामींनी बोट पकडल्यामुळे मला विश्वास होता, माझा हात पकडल्यामुळे मला विश्वास होता, स्वामी माझा हात सोडणार नाहीत. इथपर्यंत आलो ते सर्व सर्व स्वामी कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
shree swamisamarth. मी विजय मालू लोकरे. आता मी विजय मालू लोकरे नाव विसरून गेलं आणि हरिओम विजयानंद स्वामी. मी स्वामी विजयानंद नाही, विजयानंद स्वामी आहे. म्हणजे आता माझं आडनाव लोकरे हे लोप पाहून स्वामी आडनाव झालं आणि आमचा अख्खा परिवार स्वामीमय झालेला आहे. माझी आई शिक्षिका आणि ज्योतिषी होती, तिच्या दुधातून मला सगळं प्राप्त झालेलं आहे. आणि लहानपणापासून बालकडू म्हणण्यापेक्षा तिच्या दुधातूनच मला सगळं प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे 12व्या वर्षापासून 12 ज्योतिर्लिंग, 12 गणपती, 12 सूर्य आणि आईचे सगळे उपास मी कॉलेजला असताना म्हणजे कॉलेज जीवनातच घेतले. त्याच्यापैकी सांगण्याचा अगदी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता रथसप्तमी झाली. त्या रथसप्तमीच्या आईकडूनच उपास घेतले. नवरात्राचे, रथसप्तमी, रविवार, पौर्णिमा आईकडूनच मी बोललो, आई तू करू नकोस, आता मी उपास कर. आणि आताची पर्वणी म्हणजे रथसप्तमी होती. माघी प्रथमा ते सप्तमीपर्यंत सूर्याची उपासना असते आणि ते मी आज स्वामी कृपेने 33 वर्ष पाठ माझ्याकडून करून घेत आहेत. आणि त्यावेळेला हा स्वामींचा मठ आपला स्थापन झालेला आहे आणि ते करून घेतलेलं आहे. तर एक असा प्रश्न आला की स्वामींचं मुख कुठे असावं, तर शास्त्रोक्त पद्धतीने पूर्व किंवा पश्चिम असावं. पण स्वामींच्या इच्छा, पण स्वामींना सगळं, स्वामी सगळ्यांच्या पलीकडे, गॉड is everywhere म्हणतात तसं स्वामींनी मला दाखवलं. आता ही जागा मिळाली, तिथे औदुंबर आहे, वटवृक्ष आहे आणि बाजूला पिंपळ आहे. असे त्रिवेणी संगमात हा मठ बसलेला आहे. मठ बसलेला आहे म्हणण्यापेक्षा आपण स्थापन केलं म्हणण्यापेक्षा स्वामी इथे बसलेले आहेत. आज मी त्या औदुंबराची मनोभावे पूजा करतो आणि तिथेच बसतो. आज त्या तुम्ही बघू शकाल त्या औदुंबराला पालवी फुटली.
आणि त्याच औदुंबराचं जे खोड होतं त्याच्या मी पादुका आणल्या आणि सर्वत्र गुरुपीठ आणि शक्तिपीठ त्या पादुका फिरून आणून ह्या स्थापन केलेल्या आहे. तर माझी एक इच्छा होती की स्वामींचा मठ असेल तर एका साईडला सगळं गुरुपीठ असेल आणि इथे 3.5 पीठ असते. ती इच्छा माझी स्वामींनी या पादुकाद्वारे पूर्ण केली आहे. आणि म्हणून सगळं सेवेकऱ्यांना आपल्याला त्या स्वामींच्या पादुका, मी असं म्हटलं होतं की औदुंबर देवता तुम्हाला नुसता हात लावताय पण तुमच्या पायावर डोकं ठेवतील. आणि आज सगळे भक्तगण आपल्या पादुकावर डोकं ठेवतात, मनोभावे अगदी पूजा करतात. ही जागा तो मूर्त साधण्यासाठी ओबडधोबड होते, पण माणसाची एवढी भक्तगणांची एवढी रीग लागली की ती सपाट झाली. तुम्ही बघू शकता, हे खूप ओबडधोबड होते, म्हणजे डोंगराला पायवाट निर्माण होते तसं झालंय. असंच चालू राहावं स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि मठाचं उद्धार तर ते करणारच आहेत, आपण करणारे कोण, आपण निमित्त मात्र आहोत. स्वामीचरणी हीच प्रार्थना, स्वामी सगळ्यांना तुमचं दर्शन व्हावं आणि सगळ्यांना तुम्ही केलेल्या चमत्काराचा अनुभव व्हावा, ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि सर्वांना निरोगी तनुचं उदंड आयुष्य देऊन सुख शांती समृद्ध जीवन प्रदान करा अशी रोज मी स्वामींना प्रार्थना करतो. तुमचा उपास, उपासना आणि उत्सव करायला नवजीवन, नवचैतन्य, नव उत्साह प्राप्त होऊ द्या. निरोगी तन द्या, निष्पाप मन द्या, सुकीर्तीचं धन द्या आणि तुमची अखंड कृपा तुमची आमच्या स्वामी परिवार असू द्या आणि भक्तगणावर असू द्या.
जिथे स्वामी चरण तिथे नो नकाय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माया. आने विना काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची वितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरो तू असे बाळ त्यांचा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय swami samarth, shree swami samarth जय जय swami samarth, बोला shree swami samarth जय जय swami samarth, shree swami samarth जय जय swami samarth, महाराज shree swami samarth जय जय swami samarth, shree swami samarth जय जय swami samarth, महाराज shree swami samarth जय जय swami samarth, shree swami samarth जय जय swami samarth, महाराज shree swami samarth जय जय swami samarth, shree swami samarth जय जय swami samarth, महाराज shree swami samarth जय जय swami samarth, shree swami samarth जय जय swami samarth, बोला shree swami samarth जय जय swami समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय गिरिजापते भवानी शंकर शिवशंकर शंभो, सूर्यपुरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा साई समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा गजाननाथ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा शंकर स्वामी दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नित्यानंदा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा गणनाथ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा विराट रूपा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा, विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्थ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा, माझा दिगंबरा यावो, स्वामी मला भेट द्यावो. बोला जय जयकार जय जयकार स्वामींचा, बोला जय जयकार जय जयकार स्वामींचा. अक्कलकोट स्वामींचा जय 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 जयकार, अक्कलकोट स्वामींचा जय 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 जयकार, जय जयकार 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 जय जयकार. अक्कलकोट स्वामींचा जय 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 जयकार, अक्कलकोट स्वामींचा जय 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 जयकार.
ह्या स्वामी मठात येण्यासाठी तुम्हाला लोअर परळ स्टेशनवरून हार्डली एक 7 ते 8 मिनिटं लागतात. तुम्ही लोअर परळ स्टेशनवरून जेव्हा बावला मस्जिदच्या समोर येता, Dilai road, NM Joshi road हा जर तुम्ही पकडला, तिथून अगदी बावला मस्जिदच्या समोर महाराष्ट्र हायस्कूल मैदान आहे. कोणालाही विचारलं किंवा मोठा तिथे बोर्ड लावलेला आहे महाराष्ट्र हायस्कूल मैदान, त्या मैदानाच्या आतमध्ये आल्यावर राईट साईडला एक भला मोठा वटवृक्ष दिसेल. त्या वटवृक्षाच्या छायेत आज हे स्वामी स्थापन झालेले आहेत. तुम्हाला आल्यावर तिथे लक्षात येईलच, ह्या वटवृक्षाच्या खाली स्वामींचा मठ आहे. अवश्य तुम्हाला करी रोडवरून यायचं असेल तर करी रोड स्टेशनच्या मधला जो काही पूल आहे, आता मध्यंतरी नवीन बांधला तो, त्या पुलावरून तुम्ही बाहेर आलात की मठात येण्यासाठी हार्डली 20 सेकंद लागतात. त्यामुळे तुम्हाला ते जास्त सोयीस्कर. जे सेंट्रल लाईनचे भाविक असतील त्यांनी करी रोड स्टेशनला उतरून तुम्ही करी रोड स्टेशनवरून अगदी 20 सेकंदात स्वामींच्या मठात पोहोचू शकता. लोअर परळहून इथे यायला तुम्हाला जास्तीत जास्त 7 मिनटं लागतात. त्यामुळे तुम्ही अवश्य या स्वामींचं दर्शन घ्या आणि इथे स्वतः अनुभूती अनुभवा. जय जय स्वामी समर्थ.